आणि सुटला सेमी फायनल या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर लढत चालली. सुंदर अशा गाड्या पतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. पलीकडं बकासूर पळतोय, त्याच्या पलीकडं सोन्या अतिशय सुंदर आणि सलगरी किंग परसूच निर्विवाद वर्चस्व. गटाच्या समीकरणावरती अनेक जणांनी या ठिकाणी असंख्य गणित बांधली होती, परंतु हे बैलगाडीचं क्षेत्र. सुमित, सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धरली गाडी नियोजनाचा बादशाह फिरोज मिल्ला शहापूर या गाडीचा एक नंबरला विजयता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.